हे जे गोरक्षणाचं कार्य करतोय आपण आता पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये चालू आहे काम. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळजवळ एक 6 जिल्हे आहेत आजूबाजूचे, अहिल्यानगर असेल, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, नंतर नगर जिल्हा, ही 5-6 जिल्ह्यातून जनावर कत्तलीसाठी येतात. इथं सेंटर पॉईंट धाराशिव झालेला आहे.
ओके.
आणि त्यात अडचण काय सगळ्यात मोठी, गोरक्षकांना लोक हिंदू लोक सपोर्ट करत नाहीत.
हं, हं.
त्यामुळे कसं आहे सध्या ट्रेंडला टोटल कसं आहे, मग ती गाई गोळा करून आणणं देणं, त्यात हिंदू लोकांनी सकाळी स्टार्ट टू एंड हिंदू लोक आहेत त्यातमध्ये, कुठं ना कुठे इन्व्हॉल्व आहेत हिंदू लोक आपले.
हं. म्हणजे कुठेतरी हिंदू लोकांमुळेच हे होतंय.
हे होतं 100% हिंदूंमुळे घडतं ही गोष्ट,
आपलेच गद्दार.
आपल्याच माणसांमुळे.
आपल्याच माणसांमुळे. कारण विकणारे लोक आपले आहेत. ज्या टायमाला विकणारे लोक बंद होतील, आता आपण या गाई काय काय गाई गोदान घेतलेले आहेत, कसं आहे कतले गाई कशाला चालू होत्या, ते व्यवहार मोडून आपण काय त्यांना शेतकऱ्यांना त्यापेक्षा निम्मे पैसे तर देऊन आपण काय आणले आपल्या गोष्टी, तर सांभाळ आपण आता मरेपर्यंत करणार, त्यात काय अडचण नाही.
हं, हं. बरोबर. बरोबर.
पण तरी हिंदू लोकांची इच्छा मानसिकता नाही की बाबा आपल्याला गाय द्यायच्या, गाय गोशाळेत द्यायची नाही.
बरोबर.
गाय कसायानं अशी उदार जरी नेली तर कसायला विकायची, पण हिंदूंना विकत सुद्धा गाय द्यायची नाही. शेतकऱ्याची मानसिकता झाली आता. आणि शेतकऱ्या दारात एक देशी गाय आता गोवंशी देशी जातच राहिली नाही.
बरोबर आहे.
जे काय गाय गोमूत्र सुद्धा शेतकऱ्याला नाही इलाज आहे, गोमूत्रासाठी गाय हुडकायची तर ती गावगाव फिरावं लागतं त्याला.
बरोबर आहे.
कुठं तर क्रॉस गाय आहे, कुठं तर जर्सी आहे, 50% 30%. देशी गोवंश राहिलेला नाही शेतकऱ्यापाशी. आपण कसायाच्या गाडीमध्ये गाय पकडतो, 20-20 50-50 वर्षाचा पडते. देशी जनावर सापडायची बंद झाली, कारण शेतकऱ्याकडे देशी गोवंश टिकला नाही. जेव्हा देशी गोवंश टिकल तेव्हा देश वसणार आपण.
बरोबर आहे.
देशी गोवंश जर संपला पृथ्वी तरणार नाही. कारण श्रीकृष्णाच्या काळापासून गाय चालत आलेली आहे.
अवघड आहे. बरोबर आहे.
ह्या गोशाळेला पण सध्या सपोर्टची गरज आहे आपल्या. जी काय अशा गोशाळा आहेत जी का कत्तलेच्या जनावर घेतात, गाई घेतात आणि सांभाळ करतात, त्या गोशाळेला खरंच गरज आहे सपोर्टची.
बरोबर आहे.
आणि गोरक्षकांना जी फील्डवर काम करतात त्यांना.
त्यांचं पण घरदार चाललं पाहिजे ना याच्यावर.
हो.
आहे का नाही?
कारण ते सगळ्या गोष्टी सोडून जेव्हा उदार तर असते ती पहिली गोष्ट, आणि नंतर समाजात विरोध घेऊन आपल्या हिंदूंना विरोध करून ते काम करत असतात.
बरोबर आहे.
कारण काय
कुठंतरी आपल्याच माणसांनी याच्यात सपोर्ट केला पाहिजे.
सपोर्ट केला पाहिजे, सपोर्ट नाही केला तर कमी कमी विरोध तर नाही केला पाहिजे.
आपलीच माणसं मागं बरोबर आहे. तुम्हाला अजून काय अडचणी येतात याच्यामध्ये?
अडचण काय ना, दबाव येणं बाकी गोष्टींचा. आता गोशाळा चालू होते ती, यांना आता चारे सगळ्यात मोठी अडचण आहे. आता टोटल 105 गोवंश आपल्या ती गोशाळेमध्ये छोटा मोठा, त्यांना कमीत कमी दिवसाला एक दिवसाआड करून एक पिकअप भरून चारा लागतो, हिरवा असो किंवा वाळला असो, वल्ला वाळला चारा.
बरोबर.
त्यासाठी रोज आपण इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही चाऱ्यासाठी.
मग एक पिकअपला तुम्हाला खर्च किती आहे?
7-8 हजार रुपये एका पिकअपला.
एका पिकअपला 7-8 हजार.
हां, वल्ला चारा जर घेतला 7-8 हजार रुपये, कडाबा घेतला तर कडाबा भाव जास्त आहे थोडा.
हं, हं, हं.
चाऱ्या जर यांची अडचण दूर झाली तर बाकी गोष्टी आपण बाहेरच्या रस्त्यावरच्या कधीही करू शकतो, मॅनेज करू शकतो.
मॅनेज करू शकतो. बरोबर.
ही अडचण सगळ्यात मोठी आहे, ही सांगू शकत नाही आपण कोणाला. बघ गोशाळेत चारा संपलेला आहे, यांना खायला चारा नाही आता.
शोरूमला कॉल
आणि असं आपण करू यांना ट्रीटमेंटचा पण खर्च भरपूर आहे. डेली एक डॉक्टर तर लागतो, कुठलेच तर पाय मोडलेला असते कारवाईमध्ये, कुठले तर काय अशक्त असते, खाली बसलेली असते.
बरोबर आहे.
ते ट्रीटमेंट आपण म्हणू शकत नाही ही काय आजार आहे गोशाळेत नको आमच्या, दुसऱ्या गोशाळेत पाठवा, असं कुठल्या गोशाळा म्हणू शकत नाही.
तसं
तो घेतो, त्याचा विलाज करतो, आपापल्या परीने सगळं करू शकतो.
सरकारने पण या गोष्टी दखल घेतली पाहिजे. आता मागं आम्ही आंदोलन केलं धाराशिवला, धाराशिवले सगळे एकत्र करून आम्ही आमरण उपोषण केलं.
सरकारी कर्मचारी मदत करतात का तुम्हाला?
मानसिकता नसते त्यांची, पण करावं लागते त्यांना मदत, कारण आपण वरून सरकार आपलं दबाव असल्यामुळं ते करतात मदत.
दबाव आणलेला असतो. बरोबर.
कारण आपण रात्रभर चौकीत पोहोचतो ना गोशाळेसाठी, गोशासाठी.
हं.
आता चौकीत गेलं तर 8-8 तास चौकीत बसावं लागतं एक FIR register करायला.
मग तुम्हाला तुमच्या अंगावर केस घ्यावे लागतात.
हां, खोट्या केसेस करणार कसाही,
बरोबर.
काहीतरी ड्रायव्हरला मारलं, मोबाईल काढून घेतला, पैसे काढून घेतले, असे खोटे गुन्हे दाखल करणार. ज्या टायमाला दबावावरून आपण मागं जायला सरकलो त्या टायमाला खोटे गुन्हे दाखल करणं चालू करतो.
बरोबर आहे.
आणि इन्व्हॉल्वमेंट सगळे आपल्या हिंदू लोकांचे त्यामध्ये विरोध करायसाठी.
हिंदूंनी जागरूक व्हायला पाहिजे या गोष्टीसाठी, की बाबा नाही एखाद्याला सांभाळणं होत नाही तर त्यांनी विरोध तरी करू नये किंवा एखादा करतोय त्याला मागं खेचू नये, आहे का नाही?
हां, हिंदू जागृत झाला पाहिजे या गोष्टी, विरोध करू नये. सरळ आता गोशाळा आहेत जवळपास, आणून जरी सोडली गोशाळावाला कधीच म्हणत नाही की नको ही गाय मला, ती बाकड असू दुधाची असू नसू त्याला काय फरक पडत नाही.
बरोबर.
त्याचं काम आहे ते जगवतो, ती मरेपर्यंत तिला जगवतो. ज्ञानराज मुंडे आहेत आपले, त्यांची गोशाळा आहे सगळी टोटल तिथलेच आहेत सगळी टोटल जागा वगैरे यांची मॅनेजमेंट करतात.
हं. बरं, बरोबर. चालेल.
आणि आमचे फील्ड गोरक्षणाचे आहेत महेश भाऊ, बली भाऊ, आम्ही सगळे गोरक्षण करतो.
बरोबर.
आता याला पुण्यातून यावं लागतं सोलापूरात गोरक्षण करायला, किती परिस्थिती
बरोबर. मग अशी माणसं किती आहेत आपली की गोरक्षण करणारी? कमी आहेत का जास्त?
बोटावर मोजण्याएवढे.
बोटावर?
बोटावर मोजण्या एवढी माणसं आहेत प्रत्येक ठिकाणी.
बरं.
ह्यांना इकडे यावं लागतं, आम्हाला कधी टेंभुर्णीला जावं लागतं, इंदापूरला जावं लागतं गोरक्षण करायला, बारामतीला. सगळे ह्या पद्धतीने काम चालतं. हे फलटणला जातात काम करायला.
प्रत्येक गावामध्ये जागरूकता आली पाहिजे, महत्वाचा विषय.
गावोगाव जागृतता जर झाली
प्रत्येकाच्या घराघरामध्ये हिंदुत्व कुठंतरी प्रत्येकाला जाण पाहिजे, बाबा ही माता आहे आपली, आई आहे.
बरोबर आहे.
ह्या गोष्टी धर्मसंस्कार पण चालू.
माणूस जन्माला आला की पहिला गोत्र घेऊन येतो.
बरोबर आहे.
गोत्र म्हणजे काय, गाईपासून जे काय असेल ते गोत्र आहे पहिला.
बरोबर. मग ह्याचं तुमचे नेते कोण आहे की हे सांभाळ करणारे किंवा हे तुम्हाला गायडन्स करणारे नेते कोण आहे तुम?
मिलिंद बॉय कुठे असतील, संभाजीराव भिडे गुरुजी असतील, गुरुवारी आपले, त्यांच्या अंतर्गत ही सगळी कामं चालतात आपले.
बरोबर आहे.
त्यांचं मार्गदर्शन आहे. फुलं फुलाची पाकळी परवा दिवशी भाऊने आम्हाला 5,000 रुपये निधी स्वतः पाठवला. बाबा अडचण काय गोष्ट आहे तुमची, एक एक रुपये निधी गोळा करतात आम्हाला. प्रत्येक गोशाळेला असे 5,000 10,000 जर महिन्याला भाऊ पाठवतात.
बरोबर आहे.
कधी कुठल्या गोरक्षावर केस झाली कुठे तर भाऊ सपोर्ट करतात त्याला स्वतः फोन करून. अर्ध्या रात्री भाऊला कधीही फोन करू द्या, भाऊ रात्री 2ला 3ला कुठल्याही गोरक्षकाचा फोन उचलणार, गोरक्षक सामान्य असू द्या, भाऊ तुला अडचण काय, कुठलं पोलिटिशियन आहे, भाऊला फक्त आम्ही जर एखाद्या अधिकाऱ्याला नंबर दिला, भाऊ त्या अधिकाऱ्याला बोलून कारवाई करून घेतात लगेच.
बरोबर.
जागरूकता झाली पाहिजे. ज्या टायमाला आपले हिंदू पोरं हिंदू तरुण रस्त्यावर उतरतील त्यावेळेस काही सगळ्या गोष्टी थांबणार आहेत. सरकारच्या जीवावर किंवा प्रशासनाच्या जीवावर गोष्टी थांबणार नाही.
बरोबर. सगळ्यांनी साथ दिली पाहिजे यासाठी, तर हे कुठेतरी व्यवस्थित होईल.
सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. गोरक्षण, लवजिहाद सगळ्या गोष्टी थांबल्या तर धर्म वाचणार आहे, नाही तर काय करणार धर्माचं. हिंदू जर घरात झोपला की संपणार आहे हिंदू.
बरोबर आहे.
नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज शिवनंदी गोशाळा, तुळजापूर सोलापूर हायवेला सुरत गाव आहे, या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. या ठिकाणच्या या गोशाळेमध्ये जेवढ्या काही गायी आहेत, या ठिकाणी छोटे छोटे वासरं आहेत. ही वासरं, या ज्या गायी आहेत या कत्तलीपासून वाचवलेल्या गायी आहेत. तर यांचं संरक्षण या गोरक्षकांनी केलेलं आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये भरपूर अशा कत्तली आपण पाहत असतो आणि ते त्याचं संरक्षण करत असतात. जीवावर बेतून किंवा घराचांचा कसलाही विचार न करता ही लोक जीवावर उद्धार होऊन या गायींचं संरक्षण करतात. तर यांच्या या गोशाळेला आपण स्वखुशीने त्यांच्या चाऱ्यासाठी, गायींच्या चाऱ्यासाठी, पाण्यासाठी ज्यांना कोणाला स्वइच्छेने मदत करायची असेल तर मी गोशाळेचा नंबर देतोय, त्याच्यावर तुम्ही पेमेंट करू शकता. तुमचे वाढदिवस असतील, घरातले काही महत्त्वाचे समारंभ असतील, त्यावेळेला आपण भरपूर ठिकाणी अन्नदान किंवा काही गोष्टी करत असतो, तर यामार्फतसुद्धा आपण काही गोष्टी केल्या तर या ठिकाणी भरपूर गायी अशा आहेत की त्यांना चारा पाण्याची खूप गरज आहे. मी आत्ता इथं आल्यानंतर ही अवस्था पाहिल्यानंतर खूप भयानक अवस्था आहे. आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला किती महत्त्व आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. गाईचं पूजन किती आपण विधिवत करत असतो. आपल्या घराघरामध्ये गाई असते, ती मूर्तिरूपाने आपण आता पूजा करत असतो. पण जिवंत गायींचं हे जे काही रूप पाहिलं मी, तर खूप विदारक रूप आहे आणि या ठिकाणी त्यांची खरंच गरज आहे. ही जी मुलं आहेत, ही गोशाळा जी सांभाळतात, ही जीवावर उद्धार होऊन गोशाळा सांभाळत असतात. त्यांना एकही रुपयाचा याच्यामध्ये मिळकत नाही आहे त्यांना, उलट स्वखर्चाने ते चालवत असतात. तर आपल्याकडनं सुद्धा अशा काही पद्धतीने मदत झाली तर खूप त्यांना फायदा होईल आणि अजून त्या गायींचं संरक्षण ते करतील आणि कत्तलीपासून वाचवतील. तुम्हालाही जर तुमच्या निदर्शनामध्ये महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला अशा पद्धतीच्या गायींचं कत्तलीला नेताना गाड्या दिसल्या किंवा काय झालं, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि यांच्यापासून त्यांचं संरक्षण करू शकता. नमस्कार.